आणि मोर्चात सांगितलं की उद्धव ठाकरे साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहे, जाणून बुजून जालन्याकडे दुर्लक्ष करता,
आपण सर्वांना सहकार्य करायचं आहे. आपण सर्वजण एक कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये, मार्गदर्शकच्या भूमिकेमध्ये या सभेला मार्गदर्शक करायचं आहे.
जालन्याला पाणी पुरवठ्याला पैसा द्या, पैसा दिला नाही.
आपण सर्वांना सूचना देऊन लवकरात लवकर नागरिक या सभेला कसे येईल त्या पद्धतीने विचार करायचा आहे, सूचना द्यायच्या आहे.
पण त्यांनी सांगितलं होतं की जर आम्ही सत्तेत आलो तर सगळ्यात पहिलं काम जर काय करू तर जालन्याला पाणी पुरवठा देऊ.
मी पोलीस यंत्रणांना विनंती करतो.
देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, आम्ही साहेबाकडे गेलो, मोर्चाची आठवण करून दिली आणि 90 कोटी रुपये Jalna शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी देवेंद्रजींना मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर दिले. पण केवळ पाणी पुरवठा देऊन चालणार नव्हतं. एवढं मोठं पाणी इकडे आम्ही प्लॅन्ट केला, विजेचा प्रश्न आहे, आम्ही वीज बिल कसं भरणार, मागचंच बिल थकलेलं आहे. आणि त्यामुळं सोलर प्लॅन्ट आम्ही प्रस्ताव दिला, केंद्राने त्याला 100 कोटी रुपये दिले आणि आता पिण्याचं पाणी तुम्हाला मिळणार आहे आणि नगरपालिकेवरचा विजेचा भार कमी होणार आहे. आणि 200 कोटी रुपयाचे देवेंद्रजीच्या काळात या शहरांना पहिल्यांदा सिमेंटचे रस्ते पाहिलेले आहेत. मी कशासाठी सांगतो, मागचं काम आम्ही करून दाखवलं आणि पुढच्या काळात आम्ही करणार आहे. माझं चॅलेंज आहे काँग्रेसवाल्याला आणि जे विरोधी पक्ष आमच्या विरोधात लढतात त्यांना की आम्ही या जिल्ह्यामध्ये काय काम केलं याचे 10 बोर्ड लावू शकतो. आम्ही 200 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन केलं, आम्ही जालनेकरांना सांगू शकतो. आम्ही 7106 कोटीची Jalna जळगाव रेल्वे लाईन केली, आम्ही जालनेकरांना सांगू शकतो. मनमाडपासून परभणीपर्यंत आम्ही 3000 कोटी रुपये दुहेरीकरणाला दिले, आम्ही जालनेकराला सांगू शकतो. आम्ही 100 कोटी रुपयाची पीट लाईन केली, आम्ही जालनाकरांना सांगू शकतो. आम्ही मेडिकल कॉलेज आणलं, आम्ही जालनेकराला सांगू शकतो. आम्ही एक नाही असे अनेक बोर्ड या Jalna शहरात लावू शकतो. काँग्रेसवाल्यांना आमच्या विरोधात लढण्याला आम्ही सांगतो, तुम्ही 3 कोणत्या तरी बोर्ड या 74 वर्षात आम्ही एवढं मोठं काम केलं, एक बोर्ड लावून दाखवा, आम्ही तुमच्या पुढे नतमस्तक व्हायला तयार आहे. <coughs> मला वाटत नाही की हे विकासाच्या बाबतीत बोलतील. यांनी निवडणूक दुसऱ्याच बाजूने लावली. काय बाजूने लावली? आम्ही महाराष्ट्र जिंकला, काय म्हणले? यांनी मताची चोरी केली, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला. आम्ही जिंकलो तर ईव्हीएम मध्ये घोटाळा, पण कर्नाटकात तुम्ही जिंकले, ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही. लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले, आम्ही हरलो, ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही, पण तुम्ही हरले की ईव्हीएम मध्ये घोटाळा. म्हणजे लोकांचं लक्ष मूळ मुद्द्यापासून दुसरीकडे न्यायचं आहे. पण लोकांनी हा ईव्हीएमचा जो घोटाळा त्यांनी लावला, मत चोरीचा लावला, आम्ही उत्तर दिलं नाही, लोकांनी उत्तर दिलं. राजस्थानमध्ये निवडणूक झाली, राजस्थानमध्ये निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये लोकांनी उत्तर दिलं. बिहारमध्ये निवडणूक झाली, हरियाणामध्ये निवडणूक झाली, ईव्हीएमचा घोटाळा चालला नाही. आता कालपासून चाललाय की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बिनविरोध कसे निवडून आलेत. अरे भारतीय जनता पार्टीचे बिनविरोध निवडून का आले? तर राज्यात देवेंद्रजी आणि केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी सांगितलं इतका चांगला कारभार चालला, आम्हाला नाही उभं राहायचं, बिनविरोध निवडून दिले. <coughs> त्यांनी सांगितलं की बिनविरोध निवडून द्यासाठी आर्थिक व्यवहार झाला. माझा सवाल आहे उद्धव ठाकरे साहेबाला की जर आमचे उमेदवार बिनविरोध निवडून यासाठी जर आर्थिक व्यवहार झाला असेल तर तुम्ही सुद्धा विधान परिषदेमध्ये बिनविरोध निवडून आला होता, कोणाला किती पैसे दिले याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी केला पाहिजे. पण त्यांचा तोल सुटला, कोणाला काही बोलतात, कोणाला काही बोलतात. दोघा भावांना पत्रकार परिषद घेतली, युती केली, युतीची घोषणा केली. एका पत्रकारानं विचारलं, रावसाहेब दानवे असं म्हणतात की या निवडणुकीनंतर हे दोन पक्ष अस्तित्वात राहणार नाही. ते म्हणले रावसाहेब दानवेला कोण विचारतंय भाजपमध्ये? अरे ज्या भाजपने मला गावचा सरपंच केलं मला कोणी विचारत नाही, ज्या गावनं मला पंचायत समितीचा सभापती केलं पक्षानं मला कोणी विचारत नाही, मला दोनदा आमदार केलं मला कोणी विचारत नाही, मला तीनदा पाच बाऱ्या खासदार केलं, मला केंद्रात दोनदा मंत्री केलं, या राज्याचा अध्यक्ष केलं, मला कोणी भाजपमध्ये विचारत नाही. अरे तुम्ही 2.5 वर्षे गेले, बुरखा घातला काळा, मागच्या दारणा विधान परिषद गेले शेपूट घालून आणि 2.5 वर्षात घरी आले. रावसाहेब दानवे मोठा का तुम्ही मोठे याचा विचार तुम्ही लोकांना केला पाहिजे. आमच्या नेत्यांवर तोंड सुख घ्यायचं काम करता. आज मुंबईच्या अध्यक्षावर बोलले, उद्या आणखीन कोणावर बोलतील. आमचा मुद्दा आहे की विकासावर बोला, विकासावर निवडणुका जिंका, पण विकासाचा कधी यांना माहीतच नाही. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की आम्ही करून दाखवलं आणि पुढच्या काळात करून दाखवू. ही नगरपालिका पहिल्यांदा भारतीय जनता महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. ज्या काही नागरी सुविधा आहेत, ज्या काही गरजा या शहराच्या, त्या गरजा जर पूर्ण करायची असतील तर राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. ही महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जर आली तर आम्ही तुम्हाला सांगतो की 75 वर्षाचा जो बॅकलॉग या शहराचा राहिला तो बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही. एवढं वचन मी तुम्हाला आजच्या प्रसंगी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.